नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे सांगलीकर या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही असा कधी मजेशीर पोलीस पाहिलात का? पाहिला नसेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आनंद घ्या.
नमस्कार, मी कारागृह अधीक्षक महादेव होरे. सांगली जिल्ह्यामध्ये जी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याचा सामना करण्यासाठी कारागृह प्रशासन पूर्णपणे सज्ज झालेलं आहे. अद्यापर्यंत 80 कैद्यांना सुरक्षिततेच्या कारणास्तव कोल्हापूर मध्यवर्ती कारागृह येथे पाठवण्यात आलेलं आहे. यामध्ये 20 महिला, 60 पुरुष कैदी आहेत. अन्नधान्य साठा, संगणक संच, अभिलेख, इतर जे आवश्यक साधनसामुग्री आहे ती सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेली आहे. वैद्यकीय सेवा, इतर सेवा ह्या 24 तास कार्यरत राहतील याकडे पूर्ण लक्ष देण्यात आलेलं आहे. सन्मान्य जिल्हाधिकारी महोदयांनी जो आपत्कालीन कक्ष सुरू केलेला आहे त्यांच्याशी आम्ही वारंवार संपर्कात आहोत. माझ्या आस्थापनेवर देखील एक आपत्कालीन कक्ष स्थापन केलेला आहे, तो पूर्णपणे सतर्क आहे. पूर परिस्थितीमुळे कोणतीही अप्रिय घटना घडू नये.